आप्पा, खरं तर 2014, 2019 आणि 2024 हॅट्रिककडे आपण कसं पाहता?
2024ची लोकसभेची निवडणूक होत असताना तिसऱ्यांदा मी मावळ लोकसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, आरपीआय, महायुतीचे श्रीरंग यांच्या माध्यमातून निवडणुकीला सामोरं जातो. येणाऱ्या निवडणुकीमध्ये 100% माझा विजय आहे. या निवडणुकीमध्ये विकासात्मक मुद्दे, त्याचबरोबर गेल्या 10 वर्षामध्ये मी स्वतः या मतदारसंघामध्ये केलेली कामं पुढे जाऊन, जनतेपुढे घेऊन, मतदारापुढे घेऊन या निवडणुकीला सामोरं जातो.
आप्पा, तुम्ही आणि समोरचे उमेदवार दोघंही एकाच ठिकाणचे, एकाच विधानसभा मतदारसंघातले आहेत, म्हणजे संपूर्ण लोकसभा मतदारसंघात. ही निवडणूक गावकी भावकी की मोदी की गॅरंटी?
मी तुम्हाला सांगतो, या अगोदर 2014ची निवडणूक ही या मतदारसंघातलाच उमेदवार होता. पहिल्यांदा या मतदारसंघातला उमेदवार आहे असं समजू नका, याही मतदारसंघातला उमेदवार आहे. मी विकासात्मक आणि लोकांशी जोडलेलो आहे. माझी नाळ सर्वसामान्य मतदाराशी जोडलेली आहे आणि त्या दृष्टिकोनातून विकासाचे मुद्दे आम्ही पुढे घेऊन जातो. या लोकसभा मतदारसंघामध्ये राज्यातला अनेक मतदार आणि राज्याबाहेरचा अनेक मतदार या मतदारसंघामध्ये राहतो आणि त्या दृष्टिकोनातून मतदार हा केंद्राचं नेतृत्व देश कोणाच्या हातामध्ये द्यायचा, त्या दृष्टिकोनातून या निवडणुकीमध्ये मतदान करणार.
मागच्या निवडणुकीत जो विजय झाला होता, पाच पवार पराभव केला होता, या निवडणुकीमध्ये विजयाचा विश्वास कितपत वाटतो आणि काय मताधिक्य असेल?
माझं मताधिक्य मागचा रेकॉर्ड मीच तोडणार आहे, एवढं मताधिक्य माझं राहील.
आप्पा, 2 दिवसाआधी श्रीराम नवमी झाली, आज हनुमान जयंती आहे, कोणत्या देवाचं दर्शन घेण्यात आलं?
मी रोज बघा तुम्हाला सांगतो, मी रोज पूजा करतो, देवाचं दर्शन घेतो. आणि सुरुवातीच्या कालावधीपासून देवापुढे नतमस्तक होऊन सर्वसामान्य जनता आहे त्यांचं देखील दर्शन घेऊन कामाला सुरुवात करतो.
आपण पाहत होतो येथे श्रीरंगप्पा बारणे. खरं तर मागचा रेकॉर्ड मीच माझा तोडणार आहे आणि मोठ्या मताधिक्याने मी या निवडणुकीत विजयी होणार आहे. जनता हीच माझं देव आहे आणि म्हणून मी या ठिकाणी उभा आहे, असं वक्तव्य या ठिकाणी श्रीरंगप्पा बारणे यांनी केलं. कॅमेरामॅन भावना सुरवालसनी, atulpardeshi, aaplaawaj.